नमस्कार मित्रांनो.
नमस्कार नमस्कार मित्रांनो. अं, तर आज परत आलो आम्ही दादरला. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल आधीचा पार्ट वन, हा पार्ट टू आहे.
हो.
एका दिवशी एवढं पॉसिबल नव्हतं, कारण आम्ही क्रॉफर्ड मार्केट करून परत ते दि- अं, जो दादरचा मागची जी गल्ली आहे ती आम्ही तुम्हाला दाखवली. पण फक्त मागचीच गल्ली नाही, इथे मेन स्ट्रीट पासून पण सुरू होतं. सो फुल मार्केटचा ब्रिज उतरल्या उतरल्या हे चालू होतं मार्केट. सो इकडे पूर्ण हे बुटिक्स आहेत पूर्ण, तर ते पण पूर्ण सेलला कपडे काढतात. तर तिथे पण जर व्यवस्थित बघितलं तर खूप छान कपडे तुम्हाला मिळू शकतात.
कपडे भेट
तर इथे आम्ही दरवर्षी येतो, तर यावर्षी आम्ही विचार केला की परत येऊया. काय शॉपिंग तशी तर मला करायची नाही, म्हणजे ऑलमोस्ट झाली आहे, पण तरी पण तरी पण
आणि मेन म्हणजे हा मार्केट फक्त लेडीजसाठीच आहे, जेंट्स असं काही भेटत नाही.
हा तो जो ब- काल दाखवलेला जी मागची गल्ली तिथे खूप आहेत जेंट्स लेडीज दोन्हीचे ऑप्शन.
चला.
इथे पण आहेत तसे कुर्ता वगैरेचे ऑप्शन आहे की काहीच नाही, पण इथून तुम्ही सुरू करू शकता, कारण की ती गल्ली जी आहे ती खूप पुढे आहे.
हा.
सो आज आपण अजून पण एका ठिकाणी जाणार आहोत. चला आधी सुरू करूया ब्लॉग. साईबाबाचं मंदिर आहे, इथून हे लँडमार्क तुम्हाला समजेल की इथून सुरू करून तुम्ही इकडे पुढे पण आहे आणि इकडे पुढे पण काहीतरी कुर्तावाले वगैरे आहेत मध्ये, पण आम्ही तिथे थांबलो नाही. कळालं? चालू आहे व्हिडिओ. हे थाउजंड रुपीजला
आठ सौ में देखिए ma'am, two piece three piece brown सब मिक्स है इसमें, दो भी है. आपको अरे पैसा मत करना. ये साइज साइज जो है.
आठशेला. तिथे त्या बाजूला पण होता, त्या बाजूला इथे एवढं जास्त नाही, ते कुर्ता आहेत. दोन पीस दोन हजार, दोन हजारला आहे. तसं बघा इथे सेल आहे, येऊन घेऊ शकता. हे डायरेक्ट दुकानवाल्यांनीच अं, हे काढलंय. वन पीस आहे जो घेतलेला कॉटनचा, जो मी घालते तो पण इकडूनच घेतलेला आहे पाचशेला. फोर कुर्ती अठराशे. कॉटचे त्यातले आहेत माझ्याकडे.
तर त्यातल्या त्यात कॉटनच्या कुर्तीज पण आहे, आठशे रुपये सेट. तो कधी कधी चांगलं पण मिळतं, असं कधी कधी नॉर्मल पण वाटतात, पण जर व्यवस्थित, आता मला काय जास्त शॉप करायचं नाही म्हणून मी एवढं लक्ष देऊन बघत नाही, पण एकदम लक्ष देऊन बघितलं तर चांगल्या किमतीमध्ये चांगले कपडे मिळतात. ये या आठशे रुपये सेट आहे. त्याची काय प्राइस याची?
अलग अलग फैब्रिक है. Three thousand two hundred.
आणि हा येल्लो
ये वाला थ्री थाउजेंड एट हंड्रेड.
मोठा आहे बघा. काय प्राइस याची?
थाउजंड.
किती वर्षाच्या मुलीचा आहे?
आधा वर्ष.
दहा वर्षाचा. हा, त्रिशाला बघायचं काय रे? हा Omkar, सगळे लहान मुलांचे कपडे आहेत इथे. काय आहे? बेबी बेब बेबी दुकानाचं नाव. Sorry, no refund, no exchange. लहान मुलांचे कपडे होते मागे तिथे, इन्फंट पासून ते खूप मोठ्या मुलांचे पण होते बऱ्यापैकी. म्हणजे लहान मुलांमध्येच इन्फंट पासून ते पाच सहा सात आठ दहा वर्षाच्या मुलांचे पण कपडे होते. आता पुढे इथे मला ब्लाउजेस दिसतात, आपण ब्लाउजेस बघूया जाऊन. Omkar आज फक्त कॅमेरामॅन झाला असं काही काम नाही. हे तीनशेला. एकदम डाईड वाटते, डाई केलेली दिसते. अगेन लहान मुलांचे कपडे.
अंजनी में या मारुति में डाल दो, दूसरे दिन दे देता है उठा के कम जाने जाने.
देखो ये चार सौ में एक है, हज़ार में तीन है, टी शर्ट और हाफ पैंट। और वो पाँच सौ में एक शर्ट है। और ये चार सौ में है लेडीज जीन्स, लेडीज जीन्स हज़ार में तीन, चार सौ में एक, उसका पाँच सौ पचास। मदान हिंदी स्टील, इक्कीस नंबर, येलो सिटी। Thank you.
चालू आहे, बोल.
तर हे आशा स्टोर्समध्ये आलोय आणि यांच्याकडे बंडी भेटतात कुर्त्यावरती घालायला. आणि कुर्त्याची म्हणजे ह्या बंडीची जी रेंज आहे ती फाय हंड्रेड रुपीज आहे. अं, यांच्याकडून मी लास्ट टाइम ॲटलिस्ट मी दोन बंडी तरी घेऊन गेलेलो, कारण की यांच्याकडे मल्टिपल व्हरायटीमध्ये बंडी तुम्हाला बघायला भेटते.
ती पाटी पिंक वाली बघ, पण छान वाटत.
म्हणजे को- <clears throat> कोणत्या कलरचा कोणत्या कलरचा जर कुर्ता तुमच्या
डार्क कलर नाही ह्याच्यात थोडं. हा मी बघतो.
कोणत्या कलरचा कुर्ता जर तुमच्याकडे असेल, म्हणजे सफेद, अं, अजून वेगळा काही लाईट ब्लू वगैरे, तर त्यावरती आपण काहीतरी डार्क कलरचा काही ना काहीतरी यूज करू शकतो याच्यामध्ये. खाली पण आहेत अजून.
ही वाली बघ ना, ही वाली बघ, ही वाली पण छान आहे, ही वाली पण छान आहे. हा, ही वाली पण छान आहे. घ्यायची आपण तुला? येस, तर अ, बघितलं आतापर्यंत आपण जेवढं काय कलेक्शन, पण काय काय इथे काय आहे, ते लोक पाच हजार वगैरे प- म्हणजे सेल लिहिलाय पण किंमत सांगतात दीड हजार, चार हजार. सो जे डेली कुर्तीज वगैरे घालत असतील मुली किंवा ज्या लोकांना म्हणजे कंटिन्यू घालणं असतं, तर तिथे काय काय कुर्तीज चांगल्या आहेत, हजारला चार, हजारला तीन, अशा चांगल्या चांगल्या पण डील्स मिळतात. पण काय काय जे एकदम डिझायनर एथनिक वेअर आहेत, आता मगाशी मी एक विचारला पाच हजार बोला, एक नॉर्मल कुर्ती पण ह- चार हजार दोन हजार बोला. तर ते आपल्या बार्गेनिंग स्किल्सवरती पण डिपेंड आहे.
स्किलवरती डिपेंड आहे एक्झॅक्टली.
आणि लहान मुलांचे पण इथे खूप कपडे आहेत, लहान अगदी इन्फंट पासून मुलींचे पण खूप सारे कपडे आहेत डेली घालायचे वगैरे. पण काय काय पेरेंट्स घेत होते की हजारला तीन, हजारला चार मुलांचे जीन्स वगैरे. चांगलं आहे, एकदा येऊन जर तुम्हाला शॉप करायचं तर येऊन तुम्ही बघू शकता, चांगलं काहीतरी मिळेलच.
हजार हा हजार रुपये.
साइज साइज मैं निकालता हूँ.
एक्सक्यूज मी, सेवन हंड्रेड.
खाती.
लहान मुलींचे कपडे चांगले. अलग अलग प्राइस है क्या सबका? कितने साल का है ये?
दो साइज है.
हाँ.
ये आएगा आठ सात दस.
हेवी वेअर्स पण आहेत. त्याच्यावर त्याची कॉस्ट पण तशीच आहे. आता बघ, लग्नाचाच आहे पूर्ण. दिवाळी आहे की लग्न आहे, म्हणजे त्यांचं लग्न वगैरे असेल जवळ त्यांच्यासाठी पण चांगलं आहे. क्या प्राइस है इसका? हाँ, अच्छा, टैग लगा हुआ. थ्री थाउजंड एट हंड्रेड. ये थ्री थाउजंड सिक्स हंड्रेड. चांगलं आहे.